ज्या दिवशी या देशातली जनता रस्त्यावर उतरून ई व्ही एम जाळेल, बरं का, जगात कुठेच ई व्ही एम नाही आहे. हा ई व्ही एमचा आत्मविश्वास आहे, हा मशीनचा आत्मविश्वास आहे. भाजपा जिंकत नाही, मशीन जिंकते, हे आता याच्यावरती माझी खात्री पटलेली आहे. मी स्वतः ई व्ही एमचा समर्थक कधी काळी होतो की नाही, आपण विज्ञानाकडे तंत्रज्ञानाकडे जायला हवं, हे मी सांगायचो. पण अलीकडच्या काळात विशेषतः मध्य प्रदेशचे निकाल ज्या पद्धतीनं लागले ते लागू शकत नव्हते, मला माहिती आहे. तेव्हा मला वाटलं की गडबड आहे, मलाही वाटतंय गडबड आहे. ई व्ही एम जर नसेल तर भारतीय जनता पक्ष ग्रामपंचायत पण जिंकणार नाही, हे माझं आता पक्क खात्री आहे.
पण विरोधकांचं म्हणणं असं, एकच प्रश्न होता, विरोधकांचं म्हणणं असं आहे की ई व्ही एम जर आहे तर तेलंगणात पण निकाल लागला, ई व्ही एम जर आहे तर महानगरपालिका निवडणूक घेण्याची भीती का वाटते?
सर, एकच सेकंड हा सर.
विरोधकांचं किंवा भाजपच्या लोकांचं म्हणणं.